ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद. ड्रायव्हर हित की बात करेगा, वही देश में राज करेगा. ड्रायव्हर हित की बात करेगा, वही देश में राज करेगा.
या सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? भाजप सरकारचं करायचं काय? या मोदी शहाचं करायचं काय? मोदी शहाचं करायचं काय?
अमित शहाचं करायचं काय? ड्रायव्हर हित की बात करेगा, जो ड्रायव्हर हित की बात करेगा वही देश में राज करेगा. ड्रायव्हर एकता जिंदाबाद, ड्रायव्हर एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद.
करा नारे द्या म्हणा.
त्यासाठी जिथं लोक जे सर्व जमा झालेले आहेत, हे म्हणजे काय असं हिंगोलीमधूनच नाही, अख्ख्या Maharashtra भरामधून लोक जमा झालेले आहेत. आणि हे कसं एक समजा हे कानून जे लागू झालेलं आहे त्या कानूनचा जाहीर निषेध रद्द करण्यात यावा या अनुषंगाने सर्व लोक जमा झालेले आहेत. आणि त्यामध्ये आपण एकता वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने आम्ही प्रदीप भाऊ सूर्यवंशी यांना आम्ही जाहीर पाठिंबा द्यायला.
मी सचिन वाकडे, परभणी इथून प्रदीप भाऊसाठी पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. कारण अ, अमित शहानं जे नवीन नवीन नियम जे काढला हिट अँड रनचा, हे लवकरात लवकर मा मागे घ्यावं ही सर्व आमच्या ड्रायव्हर भावाची ऑल Maharashtra तून विनंती आहे. आणि त्यांनी जो नियम काढला आहे तो नियम हा फार चुकीचा आहे. कुठल्या ड्रायव्हर भावासाठी कुठला विमा काढला नाही, तर आजपर्यंत कुठला ड्रायव्हर ॲक्सिडेंटमध्ये जर गेला असेल तर त्याच्या घरी कोणता आजपर्यंत मंत्री पोहोचला नाही. कोणता नेता असू द्या, कुठला कुठला खासदार, आमदार, माजी असू द्या, त्याच्या घरी नेता आधी पोहोचतो आणि त्या कुटुंबाला मदत करतो. ड्रायव्हर भावासाठी कधी मदत केली नाही ना कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट दिली नाही. मला एवढंच सांगायचं आहे, अमित शहानं जो निर्णय घेतला आहे, हिट अँड रनचा कायदा जो लागू केला आहे, हा कायदा चुकीचा आहे आणि जेवढ्यात लवकरात लवकर जो रद्द केला नाही तर ड्रायव्हर भाऊ हा अ, सर्वजण पूर्ण Maharashtra मध्ये उपोषणाला बसतील आणि जीवाचं काही ना काहीतरी केल्याशिवाय राहणार नाहीत. हे फक्त अमित शहा याचे जबाबदार राहतील.
नमस्कार, मी एकता वाहन चालक मालक संघटना संस्थापक अध्यक्ष संदीप ठाकरे, कार्यक्षेत्र Maharashtra राज्य. आज अ, जे अमित शहाजी यांनी जे हिट अँड रनचा कायदा लागू केलेला आहे की ते कायदा खरोखर चुकीचा आहे आणि त्या कायद्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की ड्रायव्हर हा अपघात करून जर अपघातग्रस्तांना तात्काळ अ, पोलीस स्टेशनला माहिती देत असेल किंवा शासकीय रुग्णालय रुग्णालयामध्ये दाखल करत असेल तर याची शिक्षा कमी करू किंवा याचा दंड बी कमी करू. आता विषय असा आहे की ड्रायव्हर शक्यतो अपघात म्हणजे ह्या गोष्टीपासून बरंच दूर राहतो, कारण अपघात म्हणजे स्वतःचा पण जीव धोक्यामध्ये घालणं आहे, तर ड्रायव्हर अपघात करू शकत नाही. आणि या याच्यामध्ये तरतूद अशी केलेली आहे की ड्रायव्हरनं अर्ध्या समजा तात्काळ म समजा पोलीस स्टेशनमध्ये माहिती दिली किंवा हॉस्पिटलला जर दाखल केलं ते दाखल बी करल, पण ड्रायव्हरची सुरक्षा कोण करणार? आता आम्ही बरेच वेळेस पाहिलेले आहे की ड्रायव्हर पोलीस प्रशासनाला माहिती द्यायची कोशिश करते किंवा विच अपघातग्रस्तांना वाचवायची कोशिश करते, पण त्या ठिकाणी असं होतं आहे की अपघातग्रस्तांना वाचवण्याच्या ठिकाणी बरेच लोक जमलेले असतात, ते लोक मागं पुढं न पाहता ड्रायव्हरला तिथं मारहाण करतात, काही लोक जीवित हानी बी करू शकतात. तर याची जिम्मेदारी घेणार कोण आहे? जय हिंद, जय भारत.
हॅलो, संदीप आंबटवार कुरुंदहून आलेले आहेत. आम्ही सर्व ड्रायव्हर बंधू प्रदीप भाऊला पाठिंबा द्यायला पाठीमागे उपोषणाला बसलेले आहेत. ते त्यांच्या मागे ठाम उभे आहेत मी आम्ही. आणि आमच्याकडे सात लाख रुपये असले तर आमच्याकडे गाडीचा अशी किस्ती भरायसुद्धा नसती. लोकायला आम्ही असे हळहळ करून पैसे घेतो. हराम बी पोलीसवाले आमच्याकडून शंभर दोनशे रुपये घेतात आणि तिकडे ऐश करतात. आमचे पैसे म्हणजे असे कष्टाचे राहतात. ड्रायव्हर म्हणजे असा माणूस असतो की स्वतःला खात नाही, लोकांची अशी मदत करतो. कधी पण अर्ध्या रात्रीचं उठवतो, कोणाचे दवाखान्याचं काम असू दे, कुठं जायचं असो, हॅलो भाऊ कुठंस येतो का, लगेच भाऊ तयार. अर्ध्या राती कुणाकडं असं म्हणत नाही की मी येणार नाही, माझं जेवण नाही. कधी पण येतो ते अर्ध्या रातीसुद्धा, आणि कधीच म्हणणार नाही की भाऊ मी इकडं आहे तिकडं आहे. पण आमची इतकी मदत राहती की ड्रायव्हर म्हणजे असा माणूस आहे की नंबर एक ड्रायव्हर. आणि ते कायदा जे घेतलेला आहे ते पाठीमागं घ्यावं, आमची एवढीच इच्छा आहे. मदत पाहिजे असेल तर आम्ही कधी पण हजर आहे.